सर, काय सांगणार, आपल्या इथं अं, राजकुमार म्हणून पेशंट आलेला आहे, नेमकं काय घटना आहे आणि किती वाजता तो पेशंट आलेला आहे?
सकाळी अंदाजे साडेसहाच्या आसपास राजकुमार कावडिया, अंदाजे वय सत्तावन्न वर्ष, अ, सकाळी आले होते. अ, विष प्राशन केलं असं जे सोबत व्यक्ती होते त्यांनी सांगितलं होतं. नंतर पेशंटला डॉक्टर पोटे यांनी बघितलं, फिजिशियननी, तेव्हा बीपी आणि हे कमी होतं, श्वासोच्छ्वास घ्यायला त्रास होता, इरिटेबल होते. त्यांना वरती आयसीयूत घेतले. आयसीयूत घेतल्यानंतर औषधं चालू केलेले. सुरुवातीला म्हणजे विष घेतलं हे वाटत होतं. पेशंटला विचारलं असता ते बोलले की बाबा मी विष घेतलेला पण मी कोणाला काही सांगणार नाही. पण त्याच्याबद्दल काही आपण कॉमेंट करू शकत नाही, कारण ऑलरेडी विषाच्या म्हणजे विषाच्या असरखालीच ते होते. त्याच्यानंतर ट्रीटमेंट चालू केली, पण नंतर मग बीपी डाऊन झालं, श्वासोच्छ्वास घेता येत नव्हता, व्हेंटिलेटर लावलं, नंतर सीपीआर चालू करावं लागलं. जवळपास दोन तासापर्यंत प्रयत्न केले. अंदाजे आठ सत्तावन्नच्या आसपास हृदय बंद पडलं आणि एवढे प्रयत्न करून त्याला वाचू शकले नाही.
तपासादरम्यान काही माहिती मिळाली का, कुठलं विष घेतलं होतं किंवा काय?
नाही, ती काही माहिती मिळाली नाही, कारण ते सर्व पोस्टमार्टम आणि केमिकल अनालिसिस झाल्यानंतर सगळं कळेल.
आपण एम एल सी वगैरे इथं पाठवलेली आहे?
पाठवलेली एम एल सी पण पाठवली आहे, पंचनामा आणि पोलिसांना पण कळवलेलं आहे.
Father in law Raj Rajkumarji Kavadiya आज सकाळी एक्सपायर झाले. सिव्हिअर स्ट्रोक होता असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. काल रात्रीपासून ते थोडे अस्वस्थ होते.
कसला स्ट्रोक होता तो? कसला स्ट्रोक?
हार्ट अटॅकचाच म्हणताय.
दादा, कुठे हार्ट अटॅक आलेला होता त्यांना? तुमचं
नेमकी तुम्हाला काय माहिती
अटॅक नाही, अस्वस्थ होते. सकाळी मी पिक केलं त्यांना, दवाखान्यात घेऊन आलो. डॉक्टर म्हणे सिव्हिअर स्ट्रोक आहे. मग इथे आल्यावर थोड्या वेळात ते एक्सपायर झाले.
कुठून पिक कुठून पिकअप केलं होतं आपण?
आम्ही राहतो अ, शिरसोली रोड, श्री श्री लेक प्राईडवर. त्याच्या बाहेर परिसर आहे मेहरून तलाव. सकाळी वॉकला गेले होते ते. आमचे डॉक्टर काका आहेत, डॉक्टर बसे, त्यांचा फोन आला की पप्पा पप्पांना बघा कुठे गेले ते. फोनवर बोलणं झालं होतं I think. बरे वाटत नाही त्यांना तब्येत, बघा कुठे ते खाली. रोज जाता त्या शेड्यूलप्रमाणे तिकडे गेले होते, तिथेच भेटले. असं तरी होतंय म्हणे. घाम पण आला होता, थोडंसं वाटलं अनइझी. ते तेव्हा सकाळी साडेपाच सहा सहा साडेसहाशे वाजले असतील, तिथून ऑर्किड हॉस्पिटलला घेऊन आलो.
त्यांना कसला ट्रस्ट होता कसला ट्रस्ट होता त्यांना?
आता एक चर्चा अशी आहे
त्रास ॲज सच नाही, पण अनइझिनेस होतं. रात्री पण बेचैनी होती. झोपायच्या वेळेस ॲसिडिटीची गोळी घेतली, म्हटलं ठीक आहे, सकाळपर्यंत होऊन जाईल व्यवस्थित.
त्यांचा व्यवसाय काय होता दादा?
व्यापारी होते, किराणा मालाचा व्यवसाय.
अजून कॉलेज कॉलेज वगैरे?
शैक्षणिक संस्थांचे चेअरमन होते,
शिक्षण संस्थांचा काय विषय होता?
शैक्षणिक संस्थेच्या बॉडीवर होते ते, पण ते अ, शेवटच्या टप्प्यात होतं, बऱ्यापैकी निसरून गेलं होतं, बेल झालेले होते. त्या त्या फ्रंटवर एवढं काही विषय नाही.
पण आता अध्यक्ष नव्हते.
बॉडीवर होते, टॉप थ्रीमध्ये होते ते. आणि ते
दादा, एक चर्चा अशी आहे की शैक्षणिक संस्थेचा जो काही वाद चाललेला आहे त्यामुळे ते टेन्शन मध्ये होते आणि त्यातून ही घटना घडली. काही तथ्य आहे का त्याच्यात?
अ, शैक्षणिक संस्थे- संस्थेचा थोडासा विषय आहे, टेन्शनचा तर तो भाग आहेच, पण मेन एकंदरीत पैशाचा काय असू शकतं, लोकांकडनं कुठे घेणं येत नव्हतं या पूर्ण विषयामुळे.
कर्ज होतं त्यांच्यावर?
आणि
कर्जाचं नाही, लोकांकडचं घेणं येत नव्हतं, कर्जाचं काय हे नाही त्याच्यात.
दादा, दुसरी एक अशी चर्चा आहे की त्यांनी विष प्राशन केलेलं होतं, त्यात काही तथ्य आहे का?
मला नाही वाटत त्याच्यात काही तथ्य आहे.
डॉक्टरांनी सांगितलं की त्यांना इथं आणलं, दवाखान्यात आणलं होतं ऑर्किडला, ज्यावेळेस त्यांनी विष प्राशन केलेलं होतं त्यांच्या मुलाशी मुलीशी बोललेलं होतं ते.
असं डॉक्टरांचं मत आहे.
नाही, मी होतो सोबत, मुलगी माझी वाईफ पण होती सोबत, दोघं होतो. वीसच्या असंच काही चर्चा नाही. त्यांनी इमिजिएट जे काय असतं अटॅक नंतर, स्ट्रोक नंतर ट्रीटमेंट ती चालू केली.
पण डॉक्टरांचं म्हणणं विष प्राशन केलेलं.
नाही, मग आता ते रिपोर्टमध्ये समजेल, असंच त्याची कल्पना नाही.
तर शैक्षणिक संस्थेच्या वादासंदर्भात कुटुंबियांशी त्यांनी काही शेअर केलं होतं का?
कोणत्या
की असा असा वाद आहे, या संदर्भात थोडं टेन्शन आहे.
शैक्षणिक संस्थेच्या बाबतीत जे चालू आहे ते जे थोडं टेन्शनचंच काम होतं, पण त्या फ्रंटवर ॲज सच काही नाही, ते शेवटच्या टप्प्यात होतं, ते विषय क्लिअरच होत झालेले समजा.
कोणत्या शैक्षणिक संस्थेचा विषय होता?
प्रकाश चंद जैन,
कुठं आले?
उद्या त्या संस्थेवर कारवाई होणार होती, इमारत पाडली जाणार होती, त्याचा तणाव होता.
जामनेर. ते- त्याची आयडिया नाही ॲज सच काय लेवलवर कोणता विषय आहे.
प्रांताधिकाऱ्यांनी ते आदेश जे आहेत इमारत पाडल्याचे ते काढलेले होते आणि उद्या तिथं हातोडा पडणार होता अशी माहिती समोर.
ते त्याची एवढी डिटेल आयडिया नाही मला.
आपलं नाव?
तुमचं काय नाव दादा?
दादा, त्यांना काही फोन वगैरे यायचे, खूप स्ट्रेस वगैरे यायचे अशी देखील चर्चा.
तन्मय दिनेश भंडारी. फोन तर नाही विषय, पण स्ट्रेस तर होताच.
तुमचं नाव नाव सांगा.
तन्मय तन्मय दिनेश भंडारी.
ऑर्किड येथे राजकुमार कावडिया म्हणून आहेत, यांचा मृत्यू झालेला आहे. नेमका काय प्रकार आहे?
ऑर्किड हॉस्पिटल येथून पोलीस स्टेशन येथे एम एल सी प्राप्त झालेली आहे. त्याबाबत आम्ही स्वतः जाऊनही तेथे खात्री केलेली आहे. तर त्या ठिकाणी त्यांनी पॉयझन घेऊन त्यांचा डेथ झालेली आहे.
सर, मृतदेहाच्या खिशात किंवा कुठे काही चिठ्ठी, मोबाईल वगैरे काही सापडलं? सुसाईड नोट वगैरे?
असं असं काही एक मिळून आलेलं नाही आणि त्या तपास चालू आहे.
सर
कुटुंबियांचं काही म्हणणं?
कुटुंबियांकडे चौकशी केलेली आहे, त्यांनी याबाबत अशी कोणतीही तक्रार केलेली नाही.
सर कुटुंबियांचं असं म्हणणं आहे की त्यांना छातीत दुखून आलं, त्यानंतर अस्वस्थ वाटल्यानंतर रुग्णालयात दाखल केलं, पण तुम्ही म्हणताय की त्यांनी पॉयझन घेतलेलं होतं. नेमकी वस्तुस्थिती काय आहे?
आम्ही तेथील उपस्थित असलेल्या वैद्यकीय अधिकाऱ्यांशी बोललेलो आहोत.
हं, हं.
त्यांनी तसे आम्हाला माहिती दिलेली आहे, त्याप्रमाणे मी आपल्याला सांगितलेलं आहे.
सर, त्यांनी विष का घेतलं त्या संदर्भात काही चौकशी करण्यात आली आहे का प्रायमरी?
एम एल
त्याची आता चौकशी सुरू आहे.
अं, या साऱ्या प्रकरणासंदर्भात एक अशी चर्चा आहे सर की त्यांच्या शैक्षणिक संस्थांची जी काही चौकशी सुरू होती किंवा जे काही इलिगल बांधकाम त्यांच्या शैक्षणिक संस्थांचं होतं त्या संदर्भात ते तणावात होते आणि त्या तणावातून त्यांनी आत्महत्या केली, असं काही समोर येत आहे का?
नाही, त्याबाबत मला काही माहिती नाही.
सर, त्यांच्या जामनेर तालुक्यातल्या पळासखेडा इथली जी अतिक्रमित जी इमारत आहे तर त्याच्यावरती पण हातोडा पडणार होता. प्रशासनाने तसे आदेश काढलेले आहेत की ती उद्या ती तोडली जाणार होती आणि त्या पार्श्वभूमीवरती त्यांनी एक दिवस आधीच ही आत्महत्या केलेली आहे. तर ते तणावात होते, त्या ते कारण असू शकतं.
नाही, त्या घटनेबाबत मला काही एक माहिती नाही.
काही माहिती अशा ते येते.
बरं सर, त्यांनी नेमकं कुठे विषप्राशन केलं?
ते आज मेहरून तलाव जो आहे त्याचा जो ट्रॅक आहे त्या ठिकाणी विषप्राशन केलेलं आहे.
त्यांना नेमकं कोणी नेलं मग हॉस्पिटलला?
त्यांच्या मुलीने नेलेलं आहे.
त्यांना कसं माहीत माहिती मिळाली मग?
त्यांच्या मुलीला म एका त्यांच्या मित्रांचा फोन आलेला होता की वडील वडिलांनी फोन केलेला आहे की ते थोडे अस्वस्थ आहेत आणि तू पटकन जा, म्हणून ती मुलगी तिथे जवळच राहत असल्याने ती पटकन तिथे गेली आणि वडिलांना तत्काळ तिने हॉस्पिटल ऑर्किड येथे ॲडमिट केलेलं आहे.
म्हणजे राजू कावडिया यांनी मित्राला फोन केला होता का?
असं त्यांचे सांगणे आहे. अजून अधिक सखोल चौकशी करणे बाकी आहे.
सर, ते मागील गुन्ह्यांमध्ये जे होते तर ते ते फरार होते अशी पण माहिती एक मिळते.
मागील गुन्ह्याबाबत मला काही एक माहिती नाही.
ठीक आहे.
सर, काही सुसाईड नोट वगैरे आतापर्यंत मिळाली का?
नाही, असा काही प्रकार मिळून आलेला नाही.
सर, कुटुंबियांनी काही कोणावर शंका व्यक्त केली आहे किंवा काय तसं जबाबात आलंय का?
कुटुंबियांकडे आम्ही चौकशी केलेली आहे. त्यांनी अशी कोणतीही तक्रार अगर संशय व्यक्त केलेला नाही.
ठीक आहे.